मुंबई - गोवा महामार्गावरील वेताळ बांबर्डे पुलाजवळ सोमवारी पहाटे कारचा भीषण अपघात झाला. मुंबईहून गोव्याच्या दिशेने जाणारी कार रस्त्याचा अंदाज न आल्यानं थेट रस्त्याच्या कडेला कोसळली. सुदैवानं या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी कारचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं आहे. मिळालेल्या माहितीनुसार पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. महामार्गाचं काम वेताळ बांबर्डे पुलाजवळ अद्याप अपूर्ण आहे. गुडकर कुटुंबियांच्या घरासमोर महामार्गाचा रस्ता अत्यंत अरुंद झाला आहे. पहाटेच्या वेळी वाहनचालकाला या अरुंद रस्त्याचा अंदाज आला नाही आणि नियंत्रण सुटल्यानं कार थेट रस्त्याच्या खाली कोसळली. वेताळ बांबर्डे येथील हा पट्टा अपघाताचं केंद्र बनत चालला आहे. महामार्गाचं काम अर्धवट असल्यानं आणि योग्य सूचना फलक किंवा सुरक्षा कठडे नसल्यानं येथे वारंवार अपघात होत आहेत.